आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. संगमनेर शहरामधील एकशे तीस वर्षांची परंपरा असलेल्या सोमेश्वर मित्रमंडळाच्या मानाच्या गणपतीचे विसर्जन मिरवणुकीची आज सकाळी सुरुवात झाली. शिवसेनेचे आमदार अमोल खताळ आणि माजी महसूल मंत्री माजी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते मानाच्या गणपतीची सकाळी सात वाजता आरती करण्यात आली. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी मंडळाकडनं मानपत्र स्वीकारलं नाही आणि ते तात्काळ निघून गेले. त्यांच्या निर्णयामुळे मंडळ परिसरात आणि शहरामध्ये देखील या घटनेची जोरदार चर्चा रंगली आहे.
गणपतीचं आज आपण पूजन केलं, काय पहिली प्रतिक्रिया? हा योग तुम्हाला आज आलाय तुमच्या?
नाही, श्री सोमेश्वर गणेशोत्सव मंडळ रंगार गल्ली एकशे तीस वर्षापासून सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात संगमनेरमध्ये या सोमेश्वर मंडळाच्या माध्यमातून झाली आणि आजपर्यंतची इथली प्रथा परंपरा होती जो या संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी असतो त्याच्या हस्ते याची विसर्जन मिरवणुकीची सुरुवात केल्या जाते. तेव्हा निश्चितच या संगमनेरच्या तमाम मायबाप जनतेने जे प्रेम दिलं त्या प्रेमामुळं आज या मला मान मिळाला असं मी समजतो. परंतु दुर्दैवाने काही राजकारण बी या ठिकाणी जाणवलं, यापूर्वी कधी झालं नाही, परंतु आज जाणवल्यामुळे थोडं मनसुद्धा व्यथित झालं. एक जर सामान्य मुलगा जर आमदार झाल्याचं काहींना पावत नसेल, दुखवत असेल तर निश्चितच, परंतु कुठलाही मानपान न ठेवता एक गणेश भक्त म्हणून यापूर्वी आमदार नसताना सुद्धा पूर्ण दिवस दिवसभर मी विसर्जन मिरवणुकीमध्ये थांबलेलो आहे. त्यामुळं निश्चितच मंडळाचे आमचे अध्यक्ष असेल, रोशन असेल आमले व त्यांचे सर्व सहकारी असेल, यांनी चांगल्या पद्धतीने हे केलं. परंतु दुर्दैवाने काही जणांनी त्याच्यामध्ये प्रकार केला. पण मी मानपान न ठेवता एक गणेश भक्त म्हणून आज इथं आलो होतो. आमदार म्हणून मला बोलवलं होतं, परंतु आल्यानंतर जाणवलं की आपल्याला आमदार म्हणून नाही तर एक गणेश भक्त म्हणूनच इथं येणं योग्य आहे आणि त्यानुसारच मी आलो. आधी समाधानी आनंद आहे की अशी परंपरा पुढं चालू राहिली. परंतु आता तरुणांच्या हातामध्ये दिल्यानंतर तरुणांनी यावर्षी या मंडळामध्ये चांगल्या पद्धतीने नवीन उपक्रमाच्या माध्यमातून पुन्हा सुरुवात केली आहे, त्यामुळे निश्चितच आनंदाची गोष्ट आहे.
आज विरोध केला जातोय, एकीकडे राज्यात पाहिलं तर मराठा ओबीसी हा वाद सुरू आहे, सगळं काही काय आज गणरायाकडे प्रार्थना कराल?
गणेश उत्सव हा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं धार्मिक आणि सामाजिक महोत्सव आहे. लोकमान्य टिळकांची संकल्पनाच होती की सर्वांनी एकत्र यावं स्वातंत्र्य लढ्याकरता, म्हणून ही सुरू झालेली संकल्पना आहे. एक संघटन त्यामधून होत असतं, हे विसरून चालणार नाही. सामाजिक संघटन होत असतं आणि यामधून राष्ट्र बळकट होण्याकरता, महाराष्ट्र तथा देश बळकट होण्याकरता मदत व्हावा संघटनची, हा भाव त्यामध्ये आहे आणि बंधुत्व हे सुद्धा त्यामध्ये आहे. सर्वांनी एकत्र येऊन साजरा करण्याचा हा आपला महोत्सव आहे. खूप भाविक रीतीनं, श्रद्धेनं आम्ही हा गणेशोत्सव साजरा करतो. त्या पद्धतीनं आज सोमेश्वर मित्रमंडळ आमचं आहे. या मित्रमंडळाची एकशे तीस वर्षाची परंपरा आहे, परंतु आम्ही सकाळी आठ वाजता ही मिरवणूक सुरू करण्याची परंपरा गेल्या तेवीस चोवीस वर्षापूर्वी सुरू केलेली आहे. दोन हजार दोन साली सुरू केली आणि ती सातत्यानं चाललेली आहे. आणि यामध्ये गुलाल वापरला जात नाही, डीजे वापरला जात नाही. सर्व धर्मांचा स-, एक भाव त्याच्यामध्ये आहे, सर्व धर्मांचा सन्मान त्यामध्ये आहे, एकामेकाचा आदर केला जातो. हे सूत्र आम्ही ठेवून सुरू केलेला हा गणेश उत्सव आहे सोमेश्वर मंडळाचा आणि तो खूप यशस्वी रीतीनं हे मंडळ चालवत आहे. इथं भेद नाही, एकत्र येऊन हा साजरा कर-, केला जातो. सगळे आपले जोडे राजकारणाचे किंवा इतर असतील ते बाजूला ठेवून करावं हीच अपेक्षा आमची सुद्धा यापुढे आहे. खरं म्हणजे महाराष्ट्रातलं वातावरण नको तसं होतं आहे. माणसं माणसापासून दूर करण्याचं, धर्माधर्मापासून दूर करण्याचं, जाती जातीपासून दूर करण्याचा हा जे काही चाललेलं आहे याच्यातलं काही जे काही त्यामध्ये सूत्र आहे हे आपण ओळखलं पाहिजे, जनतेनं ओळखलं पाहिजे. माझं मत आहे हे भेद काही कामाचे नाही, सर्वांनी एकत्र येऊन प्रगती केली पाहिजे, सर्वसामान्याच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे. आणि म्हणूनच मी प्रार्थना श्री गणेश चरणी करील की आमचा महाराष्ट्र, आमचा देश आणि मानवता सुद्धा सुखी व्हावी, समाधानी व्हावी, एक समृद्ध आदर्श जीवन त्यांना मिळावं याकरता प्रार्थना मी करील.
तुम्ही म्हटले की राजकारणाचे जोडे बाहेर ठेवले पाहिजे आणि अशा उत्सवात सहभागी झालं पाहिजे. विद्यमान आमदारांनी सांगितलं की कुठेतरी राजकारण केलं गेलंय, जो मान मिळायला पाहिजे तो मिळत नाहीये.
आता हे काय आता इथं राजकारण करण्याचं काहीच गरज नाही. काही व्यासपीठ अशा असतात, एकमेकाचा सन्मान ठेवून करायचं असतं आणि त्या पद्धतीनं सोमेश्वर मंडळानं ती काळजी घेतलेली आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.